नमस्कार मित्रांनो, आज रोजी आपल्या या तुरीला आपण हे तिसरं पाणी लावलेलं आहे. शेत जे आहे आपलं हलकं शेत आहे, आधी पण तुम्हाला सांगितलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि माल अशा प्रकारे कव्हर झालेला आहे तुरीला, आता पूर्ण शेंगा आहे. आणि हे जे तूर आहे बी टी एन सातशे सव्वीस बूस्टर कंपनीची आहे हे. आणि शेंगेमध्ये दाणा बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे फुल भरलेलं आहे. आणि याच्यावरती आता तिसरी फवारणी आपण घेतलेली होती इमॅक्टिन बेन्झोएट आणि आणि झिरो बावन्न चौतीस. तर हे शेंग भरण्यासाठी आपण झिरो बावन्न चौतीस घेतलं होतं आणि पाणी पण देता, याचा पण आपल्याला चांगलाच रिझल्ट येतो, पाण्यात जास्त येतो. आपल्या इकडे तुरीला दोन दिवसापूर्वी धुवारी पडली होती, त्याच्यामुळे पण फुलं वगैरे हे थोडंसं गडलं, त्याच्यामुळे पण तुरीला थोडंसं प्रॉब्लेम झाला. आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा तुरीला माल लागला आहे. आणि पाणी जे आहे आपण मागे जसं पाणी दिलेलं होतं एक फट्या सोडून, हा फट्यामध्ये पाणी दिलं, दुसऱ्या फट्यामध्ये गॅप आहे आणि तिसऱ्या फट्यामध्ये पाईप लावले. अशा प्रकारे आपण वहीच्या वही पूर्ण तुरीला हे पाणी लावलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण याच्यावरती नेक्स्ट फवारणीचं व्यवस्थान बघू, अ, अडी वगैरे आली तर. अशा प्रकारे आपल्या शेतीचं तुरीचं नियोजन आहे. धन्यवाद.